साहेब, त्या गावातले लोक कॅन्डल मोर्चा काढत आहेत.
अरे त्या रात्री फंक्शन मध्ये जास्त झाली, भान नाही राहिलं, होऊन गेलं.
साहेब, लहान पोरगी होती ती.
अबे जाणून बुजून केलं का? नशेत झालं. चल.
नमस्कार साहेब.
हा कोण आहे?
पम्या सुट्टीवर गेल्यात, आपण नवीन माणूस ठेवलाय. या साहेब. साहेब, पोलीस आले तर?
फार्मासवर आपण सेफ आहे इथं.
साहेब, साहेबांसोबत बोलायचं थोडस. साहेब धन्यवाद.
अरे
साहेब, तुम्ही मला नोकरी दिली याबद्दल खूप खूप आभार साहेब.
ठीक आहे ठीक आहे. अरे मी काय म्हटलं, ते दोन पोरं पाठवून देशील मालेगावला आणि त्या पोरीच्या आई बाबाला पैसे देऊन देशील.
ठीक आहे सर.
आणि तू कुठला रे?
मी मालेगाव. माझी बहीण होती ते. आता चौरंगा नाही, कोथळाच बाहेर काढायचा.